नमस्कार, Yogita HOME FOODS तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी बटाटा मिक्स मेथीची भाजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर बटाटा मिक्स मेथी भाजी करण्यासाठी आपण इथे मेथीची भाजी घेतलेली आहे निवडून आणि अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचसोबत घेतलेला आहे शिजवून घेतलेला बटाटा कट करून घेतलेला आहे. दोन छोटे कांदे कापून घेतलेले आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत घेतलेला आहे आपण इथं थोडीशी सुकलेली मिरची, दोन घेतलेल्या आहेत सुकलेल्या मिरच्या, काळं तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि धणे पावडर. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकूया तेल. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार आवडीप्रमाणे टाका. मी माझ्या अंदाजानुसार इथे तिखट, मीठ आणि तेल टाकणार आहे. तीन माप हे छोटे माप आहेत, तीन माप तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकून घेऊया थोडेसे जिरे. तेल तापत आलेलं आहे, चिमूटभर थोडेसे जिरे टाकून घेऊ. त्याचसोबत टाकून घेऊया बारीक चिरलेला कांदा. फोडणीमध्येच कांदामध्ये टाकूया मीठ, थोडंसं मीठ टाकून घेऊ, परतून घेऊया. कांदा थोडासा फ्राय होत आला की त्यामध्ये टाकूया ठेचून घेतलेला लसूण, त्याचसोबत सुकलेल्या मिरच्या फिरवून घेऊ. कांदा, लसूण, मिरची फ्राय होत आले की त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी धने पावडर, एक पाव चमचा धने पावडर आणि काळं तिखट. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका म्हणले आणि सर्व फिरवून घेऊया. मसाला छान भाजत आला की त्यामध्ये टाकूया धुवून घेतलेली मेथीची भाजी. भाजी टाकून झालं की भाजी फिरवून घेऊ. गॅस इथे बारीक करायचा आणि भाजी फिरवून घ्यायची.
तर इथे आपली भाजी फिरवून होत आलेली आहे आणि गॅस थोडा मध्यम ठेवायचा आणि भाजी थोडीशी शिजवून घ्यायची, झाकण वगैरे काही लावायचं नाही. तर इथे आपले दोन मिनिट होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मेथीच्या भाजीला थोडं थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि भाजी पण अशी छान थोडीशी शिजत आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये टाकून घेऊया चिरून घेतलेला बटाटा. मी मोठे मोठेच काप केलेले आहेत, तुम्ही हवं तर छोटे काप करून घ्या. आणि हा बटाटा आपण फिरवून घेऊया भाजीमध्ये. अशा प्रकारे पण कधी तर केली तर भाजी छान लागते खायला. रोज रोज आपण खातोच मेथीची भाजी, अशा प्रकारे काहीतरी वेगळं करून खायचं. तर आपले भाजी फिरवून झालेली आहे, यामध्ये टाकून घे घेऊया शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं होतं तर ते आपण भाजीमध्ये मिक्स केलेलं आहे आणि भाजी अशी छान फिरवून घेऊया बटाटामध्ये. सुरुवातीला मीठ कमीच टाकायचं, जेणेकरून मेथीची भाजी शिजलं ना थोडीच होते, त्यामुळे मिठाचा कमी वापर करायचा, नाहीतर आपण जास्त मीठ टाकतो मग नंतरनी भाजी खरट होते. तर एक दोन ते चार मिनिट आपण हे बारीक गॅसवरती ठेवूया, गॅस बारीक करू आणि अशाच प्रकारे ही भाजी आपण शिजवून घेऊया, झाकण वगैरे लावायचं नाही. तर एक दोन मिनिटांनी आपण बघूया. तर इथे आपले दोन मिनिट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय भाजीमधलं पाणी पण आटत आलेलं आहे, सुकत आलेलं आहे आणि मस्त अशी आपली इथं भाजी तयार पण होत आले आलेली आहे. तर झटपट इथं आपली बरोबर दहा ते बारा मिनिटांमध्ये आपली इथं आलू मेथीची भाजी मिक्स तयार झालेली आहे. एक दोन मिनिट ठेवूया गॅसवरती आणि मग आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया.
तर आपले इथं दोन मिनिट झालेले आहेत, फिरवून घेऊया आणि मस्त झटपटीत आपली बटाटा मिक्स मेथी भाजी तयार झालेली आहे. काढून घेऊया, गॅस बंद करू. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपली भाजी तयार झालेली आहे, गॅसवरून काढून घेतलेली आहे. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया.
तर आपण बटाटा भाजी बनवताना कसुरी मेथी टाकतो, ती पण सुकलेली असते कसुरी मेथी वाळवून ठेवलेली. तर आपण इथं ताज्या ताज्या मेथीच्या भाजीमध्ये बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. मस्त अशी भाजी झालेली आहे आणि वास पण मस्त येतोय आपल्या भाजीचा. तर अशा प्रकारे आपण सर्व भाजी ताटामध्ये काढून घेऊया.
तर अशा प्रकारे आपण मेथीची भाजी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त अशी आपली इथं मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर आजची बटाटा मिक्स मेथी भाजी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.